तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे दोन अशा स्टॉक्सबद्दल ज्याच्यामध्ये एक स्विंग ट्रेडिंग ह्या ठिकाणी काय अपॉर्च्युनिटी बनलेली आहे. जर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करताय, पोझिशनल ट्रेडिंग करताय, तर डेफिनेटली तुम्ही ह्या स्टॉक्सवर वॉच ठेवू शकता आणि येत्या काही दिवसांमध्ये हे स्टॉक्स आपल्याला चांगले रिटर्न्स जनरेट करू शकतात असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. सो मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण हे जे काही चॅनल आपण बनवलेलं आहे ते आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. पण मित्रांनो, तुमचा सपोर्ट ह्या ठिकाणी फार कमी मिळताना दिसतोय. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आज तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी अत्यंत ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे आणि तुमच्या सपोर्टची मला नितांत गरज आहे. तर चला, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो आणि त्या स्टॉक्सबद्दल आपण माहिती घेऊया. पहिला स्टॉक ज्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत त्याचं नाव आहे ॲपल इंडिया लिमिटेड. तुम्ही पाहू शकता की 2022 साली याने हाय बनवला होता 1511 रुपयांचा आणि फायनली तो हाय याने ब्रेक केलेला आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जनरेट होताना आपल्याला दिसत आहेत. स्टॉकने ब्रेकआउट तर मित्रांनो, स्टॉकने ब्रेकआउट तर फायनली ह्या ठिकाणी केलेला आहे. 1595 रुपये 20 पैसे ह्या ठिकाणी शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनची क्लोजिंगसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिसलेली आहे. आता आपण थोडंसं डेली टाइम फ्रेमवरती स्विच होऊन पाहण्याचा प्रयत्न करूया की स्टॉकमध्ये काय ह्या ठिकाणी स्थिती आहे. आता डेली टाइम फ्रेमवरती सुद्धा खूप चांगले व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी जनरेट होताना आपल्याला दिसत आहेत. आता ह्या ठिकाणी एक एंट्री बनू शकते असं मला ह्या ठिकाणी वाटतंय, पण एंट्री करण्याअगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा की स्टॉकमध्ये थोडीशी रिट्रेसमेंटसुद्धा ह्या ठिकाणी पॉसिबल आहे. म्हणजे जर हा स्टॉक 1550 रुपयांपर्यंत ह्या ठिकाणी रिट्रेस होत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता, एंट्री करू शकता. आता व्हॉल्यूम्स खूप चांगले जनरेट झालेले आहेत, पण मला वाटतंय की कदाचित गॅप अप ओपनिंग होण्याची, म्हणजे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये गॅप अप ओपनिंग होण्याची ह्या ठिकाणी काय खूप जास्त संभाव्यता आहे. पण गॅप अप ओपनिंग झाली म्हणून घाई गडबडीमध्ये एंट्री करू नका. थोडासा स्टॉक काय करण्याचा प्रयत्न करेल, थोडासा रिट्रेसमेंट करण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळेला तुम्ही ह्याच्यामध्ये एंट्री करा. 1550 रुपयांपर्यंत जर तुम्हाला रिट्रेसमेंट मिळते सो त्यामध्ये तुम्ही एंट्री करू शकता. आणि ह्या ठिकाणी आपण स्टॉप लॉस कितीचा प्लेस करायचा आहे, टार्गेट काय एक्सपेक्ट करू शकतो ह्याविषयी चर्चा करूया. आता बघा, जर तुम्हाला ह्या ठिकाणी एंट्री मिळाली 1550 रुपयांच्या आसपास, सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, स्टॉप लॉस तुम्हाला प्लेस करायचा आहे स्विंग लोचा, म्हणजे साधारणतः माझ्या मते 1417 रुपये 75 पैसे किंवा 1418 रुपयांपर्यंतचा स्टॉप लॉस तुम्ही प्लेस करू शकता. आणि टार्गेट आपण एक्सपेक्ट करायचे तर 1:2चे, कारण ऑब्वियसली मल्टी इयर ब्रेकआउट stock आहे. सो ह्या ठिकाणी आपण टार्गेटसुद्धा त्या प्रपोर्शनने काय करायचे आहेत, एक्सपेक्ट करायचे आहेत. म्हणजे एक साधारणतः मला वाटतं 16% टार्गेट येत्या काही दिवसांमध्ये आपल्याला ह्या ठिकाणी प्राप्त होऊ शकतात इझिली. पण मित्रांनो, स्टॉप लॉसची एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या वेळेला स्टॉप लॉस प्राईसच्या खाली मार्केट क्लोजिंग होताना तुम्हाला दिसेल त्याच वेळेला तुम्हाला ह्यातून एक्झिट करायचे आहे. मॅन्युअल स्टॉप लॉस ह्या ठिकाणी सिस्टममध्ये पंच नका करू. ओके, सो हा स्टॉक खूप चांगला स्टॉक आहे, खूप चांगल्या पद्धतीने ब्रेकआउट दिलेला आहे, व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले जनरेट झालेले आहेत आणि त्याचबरोबर मार्केटची सिच्युएशनसुद्धा ह्या ठिकाणी काय सध्या खूप चांगली आहे. त्यामुळे आपल्याला चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी हा स्टॉक देऊ शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे. आता चला आता नेक्स्ट स्टॉक बघूया. आता नेक्स्ट स्टॉक आहे मित्रांनो अवंती फीड्स. ओके, डेफिनेटली तुम्हाला तर माहीतच आहे की जे काही प्रोडक्ट्स आहेत म्हणजे फिशरी प्रोडक्ट्स म्हणजे मासे असतील, ओके, झिंगे असतील, ओके, अशा पद्धतीचं प्रोडक्शन करण्याचं काम ही कंपनी करते. ह्या अगोदर देखील मी मला वाटते चर्चा केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ह्याविषयी. सो आता हा जो स्टॉक आहे मित्रांनो ह्याचं थोडंसं आपण मंथली टाईम फ्रेमवरती ॲनालिसिस पहिल्यांदा करूया आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की पुढची स्थिती ह्या ठिकाणी काय आहे. ओके, आता मंथली टाईम फ्रेमवरती तुम्ही बघू शकता एक चांगला सिमेट्रिक ट्रायंगल पॅटर्न बनवलेला आहे. त्याचा ब्रेकआउट दिल्यानंतर स्टॉकने काय केलेलं आहे, ह्याचा जो काही हाय होता म्हणजे एक इम्पॉर्टंट हाय होता माझ्या मते जो बनलेला होता जानेवारी 20मध्ये, तो होता एक साधारणतः 725 रुपये 45 पैशांचा. तो हायसुद्धा फायनली स्टॉकने ब्रेकआउट ह्या ठिकाणी केलेला आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगले ह्या ठिकाणी जनरेट करताना हा स्टॉक सध्या दिसत आहे. आता ह्याचं जे नेक्स्ट टार्गेट असेल ते मला वाटते 897 रुपये 30 पैसे ह्याचा जो काही लाईफ टाईम हाय होता तेथेपर्यंत हा स्टॉक काय करू शकतो, रॅली करू शकतो असं मला ह्या ठिकाणी वाटत आहे सध्या. आता थोडंसं आपण वीकली टाईम फ्रेमवरती सुद्धा जाऊन ह्या ठिकाणी काय स्थिती बनते आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. आता वीकली टाईम फ्रेमवरती बघू शकता स्टॉकने काय केला होता एका आठवड्यामध्ये म्हणजे साधारणतः मला वाटतं जुलैमध्ये एक ब्रेकआउट दिलेला होता, पण ब्रेकआउट तो फेल झाला. अचानक काय झालं, सेलर्सनी ह्या ठिकाणी काय केलं, मार्केटवर ह्या ठिकाणी थोडंसं आपलं वर्चस्व दाखवण्याचा प्रयत्न केला, स्टॉकचं प्राईस खाली पुश केलं. पण त्यानंतर तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा बायर्स ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि सेलर्सना मात देता देता बायर्सनी ह्या ठिकाणी ब्रेकआउट केलेला आहे फायनली. म्हणजे बायर्स ह्या ठिकाणी खूप जास्त स्ट्रॉंगली बाईंग करतायत असं आपल्याला स्पष्ट दिसतंय. आता डेली टाईम फ्रेमवरती थोडंसं स्विच होऊया आणि पाहूया की काय स्थिती आहे. आता बघा एक चांगला ब्रेकआउट डेली टाईम फ्रेमवरती, ओके, आणि त्याच्यानंतर एक रिट्रेसमेंट आणि त्याच्यानंतर पुन्हा ब्रेकआउट. ओके, म्हणजे ह्या काय दिसतंय की बायर्सचं मार्केटवर काय ह्या ठिकाणी खूप जास्त वर्चस्व आहे हे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. सो ह्या ठिकाणी आता आपण काय करू शकतो, एक ट्रेड प्लॅन करू शकतो. आता ट्रेड कसा प्लॅन करणार आहोत, आता करंट प्राइस जे आहे म्हणजे क्लोजिंग प्राइस शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं 771 रुपये 30 पैसे आहे. म्हणजे ऑलरेडी एका दिवसामध्ये जी काही स्टॉकने रॅली केलेली आहे ती खूप जास्त केलेली रॅली आहे. म्हणजे मला वाटते एका दिवसामध्ये 17.23% रॅली ह्या ठिकाणी स्टॉकने केलेली आहे. सो अर्थातच आता स्टॉक काय करेल, थोडासा रिट्रेसमेंट करण्याचा प्रयत्न करू शकतो असं मला वाटतंय. सो आता ज्या वेळेला स्टॉकचं प्राईस एक साधारणतः 738 रुपयाच्या लेवलपर्यंत येईल तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये बाईंग करण्याचा विचार करू शकता. त्याच्या अगोदर बाईंग करण्याचा थोडासा विचार करू नका, हा थोडासा धाडसी निर्णय असू शकतो जर तुम्ही करंट रेटवरती ह्या ठिकाणी एंट्री केलीत तर. आता ज्या वेळेला थोडंसं रिट्रेसमेंट होईल त्यावेळेला तुम्ही ह्यामध्ये बाईंग करा आणि स्टॉप लॉस आणि टार्गेट्स आपण काय एक्सपेक्ट करू शकतो ते आपण ह्या ठिकाणी आता थोडंसं पाहण्याचा प्रयत्न करूया. आता बघा माझ्या मते 738 किंवा जस्ट वन सेकंड, ओके हां 730पर्यंत पण हा स्टॉक काय होऊ शकतो, रिट्रेसमेंट करू शकतो 738 730पर्यंत. सो ह्या ठिकाणी तुम्ही एंट्री करू शकता. स्टॉप लॉस तुम्हाला प्लेस करायचा आहे, एकदम स्ट्रिक्ट स्टॉप लॉस असेल तो असेल 651 रुपये 25 पैशांचा. मित्रांनो हे बघा हे स्विंग ट्रेड्स असतात, ओके, आणि स्विंग ट्रेड्समध्ये काय असतं मित्रांनो, ह्या ठिकाणी आपले जे काही स्टॉप लॉसेस असतात ते सुद्धा खूप जास्त मोठे असतात. ओके, आता ह्या ठिकाणी स्टॉप लॉस प्लेस केल्यानंतर आपलं टार्गेट असेल 1:2पर्यंत, कारण एक चांगला आणि हेल्दी ब्रेकआउट आहे. सो 1:2पर्यंतचे टार्गेट्स तरी आपण काय करू शकतो, मिनिमम एक्सपेक्ट करू शकतो. 1:1.5पर्यंत जरी तुम्हाला मिळत असतील ह्या ठिकाणी तरीसुद्धा तुम्ही यातून एक्झिट होऊ शकता. पण माझ्या मते जर एखादा अशी मल्टीइयर ब्रेकआउट स्टॉक्स भेटत असतील, सो 1:2च्या खाली तरी आपण ह्या ठिकाणी टार्गेट्स घ्यायचे नाही आहेत, कारण इतकी चांगली रॅली असते आणि त्या रॅलीमधून आपण इमिडिएटली एक्झिट करायचं नाही आहे. चांगल्या पद्धतीने त्यातून प्रॉफिट अर्न करूनच आपण बाहेर पडायचं आहे. भले कधी ना कधी लॉसही होऊ शकतो, पण तो लॉस ॲक्सेप्ट करावा लागेल आपल्याला, कारण जर रिस्क रिवॉर्ड मेंटेन असेल तरच आपण लॉंग टर्ममध्ये ह्या ठिकाणी सस्टेन करू शकू. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much to all of you.